नाही ना, कोणत्या गोष्टीची सोय नाही, सगळे अडून पाहते. हा, रस्ता पाहिजे.
रस्ता,
आमच्या गरीबाला काही कष्ट करायचे आम्हाला चुकत का?
घरकुल आणि उतारा पाहिजे नावर.
मग उतारा, आम्हाला घर नाही, आम्ही भाड्यानं राहतो.
पाणी किती दिवसानं येतो पाणी?
आम्हाला पाणी येतच नाहीये.
20 दिवसांनी पाणी आला, 20 दिवसांनी.
20 दिवस
यावेळेस 20 दिवसांनी
20-15 महिना होतोय भाई, कायच अडून पाहते.
तर जंतू होते पाण्यात
हा, एवढ्या लाडक्या बहिणीचं झालं, त्याला बी काही आम्हाला हे नाहीये, पैसे कुपान.
आणि डोल सुद्धा नाही आमच्या आयांना,
मग मग
कुपन नाही, कुपनाचा प्रश्न आहे
डोल सुद्धा भेटत नाही.
म्हाताऱ्या माणसांना सांभाळायचं कसं, कायचं कसं, पोटाला किती आम्ही हे करायचं सांगा बरं.
त्यांच्या, धान्य मिळत नाही.
नाही नाही ताई, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
मग मग
मी निवडून आल्यानंतर तुमचे पूर्ण जितक्या समस्या आहे, तुमच्या भावना मी समजून घेतल्या.
या प्रभागामधले
आम्हाला घरकुल पाहिजे ना भाऊ, कुठंतरी जागा आम्हाला घरकुल पाहिजे ना आम्हाला व्यवस्थित.
हा, तुम्हाला भरकुलचं बी करतो, पाण्याचं करतो. ह्या साऱ्या
हा हा
तुमच्या घराचे उतारे निघतील.
या झोपडपट्ट्याचे 5 झोपडपट्ट्याचा GR आहे अध्यक्ष आपल्याकडं.
हा हा
शासनाने 500 स्क्वेअर फूट जागा
माझ्याकडे आहे तो GR आहे,
हा हा
यांना PR card म्हणून दिलेली आहे आणि ते आपण पूर्णपणे पहिल्या टप्प्यात हे वाजवणार, वाजवणार म्हणजे वाजवणार.
मग हा मग
हे 500 स्क्वेअर फूट जागा हे झोपडपट्टीवाल्याला दान म्हणून दिलेली आहे आणि त्याचा PR card city सर्वेचा उतारा म्हणून
इकडून
मग तुम्ही आमचं व्यवस्थित करा, व्यवस्थित.
शासनाने इथं सिद्ध केलेले, ते आपण अंमलात आणू त्याबद्दल.
हा, आम्ही काय नाही, तुम्ही आमच्या सारखे सगळे आम्हालाच आहेत सगळे.
हा, बरोबर बरोबर
आमचं आम्ही व्यवस्थित आमचं करा. तुम्ही येत्यात आणि जात्यात, काय करायचं 200 आणि 300 रुपयाला?
लक्ष देत नाही ना. हे काम आहे ना इथले नगरसेवकाचं काम आहे
मग
बरोबर.
हे तुमचे हे करायचं.
लक्ष नाही देत भाऊ, आल्या का गेल्या का परत काय मेल्या का जगल्या कोण लक्ष देत नाही.
हा, नाही नाही, खरं खरं, बरोबर बरोबर.
मी पट्ट बोलते काय कवाय ना हो.
थांबा थांबता, एकच मिनिट थांबा, इथंच थांबा एक मिनिट.
जमीन थांबा थांबा.
आम्ही आज प्रभाग क्रमांक 5,
चार चार चार
4 4
4 आणि 5 यामध्ये जनतेच्या भेटीसाठी आलो. या प्रभाग 4 आणि 5 मध्ये येथील लोकांच्या गेल्या अनेक वर्षापासून 20 ते 25 वर्षापासून ज्या समस्या आहेत त्या अजूनही तशाच आहे. 2016 नगरपंचायत झाली, त्यानंतर नगरपंचायत झाली, लोकांना अपेक्षा निर्माण झाली की नगरपंचायत विकास होईल, परंतु अजूनही ह्या ताई आमच्या सोबत आहेत, अनेक इथले नागरिक आहेत, या लोकांना अजून यांच्या जागेचे उतारे मिळाले नाही, त्याच्यामुळं यांना या ठिकाणी घरकुल बांधता येईना. खरं तर यांच्याकडून नगरपंचायतने घरकुलच्या पावत्या फाडून घेतल्या, परंतु यांना घरकुल दिले नाही. या ठिकाणी 10 ते 15 दिवसांनी पाणी येतं, तेही अर्धा तास पाणी येतं.
उतार दिले, पैसे घेऊन भोगट उतार दिला आम्हाला, उतार दिले, बोगट उतारा.
त्यानंतर या ठिकाणी हे जे हे नागरिक आहेत यांना डोल नाही, यांना कुपन आहे परंतु धान्य नाही, या ठिकाणी वीज नाही आहे अधिकृत.
कुपान नाही भाई, आम्हाला कुपान नाही, आम्हाला कोणत्या गोष्टी नाही, साऱ्या नडत मग
या
कुपन बी बरोबर.
काय उपयोग? मग मग
लोकांना अजून अधिकृत कनेक्शन नाही, विजेचे कनेक्शन नाही. म्हणजे यांच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा, वीज, पाणी ह्याच अजून पूर्ण झालेल्या नाही. आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की या ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर आम्ही तुमच्यासाठी जो शासनाने GR काढला, तुमच्या नावावर आम्ही ह्या जागा करून देणार. या ठिकाणी तुम्हाला घरकुल आम्ही बांधून देणार.
आम्हाला काय नको भाऊ, आमचं आमचं व्यवस्थित सगळं हे डोल, आमचे घर दार व्यवस्थित करून द्या, सगळं रोड बीड एक ओके करून द्या, पाण्याचे हा.
तुम्हाला 24 तास, 24 तास तुम्हाला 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 रोज पाणी या ठिकाणी 24 तास पाणी तुम्हाला मिळणार, 24 तास तुम्हाला वीज मिळणार, तुम्हाला घरकुल मिळणार.
हा हा, मग काय?
आम्ही हे फक्त आश्वासन देत नाही, आम्ही हे करून दाखवणार.